शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रात हलके कमी दाब कायम आहेत. उत्तर भारतातला डब्ल्यू डी आता पूर्व भारतात सरकला आहे. नव्याने डब्ल्यू डी येण्यासाठी तयार आहे, परंतु एकूणच उत्तर भारतातील डब्ल्यू डींचं प्रमाण कमी झालं आहे. अपेक्षित वातावरण दोन्ही समुद्रात पाहिजे तेवढं तीव्र नाही आहे, त्यामुळे पावसाचा प्रभाव लगेचच कुठे निर्माण होणार नाही. अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबाचं हलकं ढगाळ वातावरण थोडं सातारा, सोलापूर या भागामध्ये आपल्याला जाणवत आहे, अतिशय विरळ स्वरूपामध्ये. आपण सुरुवातीला जी एफ एस मॉडेलचा फॉरकास्ट पावसासंदर्भातला बघणार आहोत. नऊ तारखेला उद्या तरी कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये फारसं नाही. बंगालच्या उपसागरात असलेला कमी दाब थोडा तीव्र होईल दहा तारखेला. अकरा तारखेला उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी सक्रिय होईल. उत्तर भारतातील डब्ल्यू डी थोडा पूर्व भारताच्या दिशेने सरकणार आहे, परंतु उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये त्यामुळे पावसाचं वातावरण निर्माण होईल. दक्षिण भारतात केरळ आणि तामिळनाडूमध्ये दरम्यानच्या काळात पावसाचं वातावरण बारा तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्व भारताकडे निघून जाईल, मात्र तामिळनाडू केरळमध्ये पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. या मॉडेलने तरी अगदी महाराष्ट्राच्या दक्षिणेपर्यंत चौदा तारखेला जे वातावरण दाखवलं ते आजही कायम आहे. मध्य भारतावरही जी एफ एस मॉडेलने थोडी ढगाळ परिस्थिती, पावसाचं वातावरण किंवा एक ट्रप लाईन तयार होताना दाखवली आहे. थोडं ते वातावरण सोळा तारखेला दाखवलेलं आहे आणि सतरा तारखेला मात्र हलका प्रभाव मध्य प्रदेशवर दाखवलेला आहे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून. मात्र हे जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे, हा अंदाज बाकी मॉडेलचा नाही. स्कायमेट वेदरने देखील दोन्ही समुद्रात कमी दाबाचं वातावरण दाखवलंय नऊ तारखेला. बंगालच्या उपसागरातील कमी दाब थोडा तीव्र होण्याची शक्यता दहा तारखेला आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार अकरा तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे. केरळ तामिळनाडूमध्ये बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव अकरा तारखेला पडेल.
स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्व भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. मात्र त्या दरम्यान उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये पाऊस होईल. केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण बारा तारखेला असणार आहे. महाराष्ट्रात कुठलाही त्याचा परिणाम होण्याची शक्यता नाही. दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण कायम राहील. डब्ल्यू डी पूर्व भारताकडे सरकून जाईल. ही साधारण तेरा तारखेचा अंदाज. साधारण आपण बघतो की केरळ, तामिळनाडूमध्ये किंवा दक्षिण कर्नाटकामध्ये जवळपास चौदा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहत आहे. पंधरा तारखेला एक ट्रफ लाईन महाराष्ट्रावरून उत्तर भारतात बनण्याची शक्यता स्कायमेटने देखील व्यक्त केली आहे. विदर्भात याचा थोडा प्रभाव उत्तर सोळा तारखेला राहण्याचा अंदाज स्कायमेटचा देखील आहे. म्हणजे उत्तर भारतातून डब्ल्यू डी सतरा तारखेला सरकणार आहे. दोन्ही समुद्रात कमी दाब जरी असले तरी त्यांचा प्रभाव समुद्राच्या अंतर्गत भागात असणार आहे. परंतु यावर्षी परंतु यावर्षीचं एक वैशिष्ट्य असं आहे की दोन्ही समुद्राच्या दक्षिणेला खूप दीर्घकाळ कमी दाबाचं वातावरण राहिलेलं आहे. आपण स्कायमेटचा अंदाज बघतो आहोत. उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी, दक्षिण भारतात आणि खास करून बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब असं वातावरण तेवीसला आहे. आणि अशा प्रकारचं जे वातावरण सातत्याने तयार होणं अपेक्षित होतं ते यापूर्वी फार प्रमाणात तयार झालेलं नाही. नऊ तारखेची परिस्थिती आपण बघतो. बंगालच्या उपसागरातील कमी दाब थोडा मध्य बंगालच्या उपसागराकडे सरकणार आहे. अकरा तारखेला आपण उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी राजस्थानच्या मार्गे सक्रिय होताना बघतो, अतिशय खालच्या बाजूने. दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब आहेत. आपण बघतो की उत्तर भारतातील डब्ल्यू डी बऱ्यापैकी काही राज्यांवर पाऊस, बर्फवृष्टी किंवा पाऊस देणार आहे. दक्षिण भारतातील खास करून बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा देखील तामिळनाडूमध्ये पावसाचं वातावरण तयार करणार आहे. या दरम्यान एक ट्रपलाईन महाराष्ट्रात तयार होईल असं आपल्याला सातत्याने वाटत होतं, परंतु अद्याप तरी तसं कुठलंही लक्षण या मॉडेलने दाखवलेलं नाही. चौदा तारखेला आपण बघतो की दक्षिण कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या दक्षिणी भागात किंवा केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी वातावरण कायम आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील पंधरा तारखेला मध्य प्रदेशच्या दरम्यान थोडं ढगाळ वातावरण दाखवायला सुरुवात केली आहे.
दक्षिण भारतात आणि अरबी समुद्रात थोडं वातावरण आहे. मात्र सतरा अठरा तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने तरी विशेष वातावरण दाखवलेलं नाही. आपण जी एफ एस मॉडेलचा थंडीचं वातावरण बघितलेलं नाही, त्यामुळे आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या माध्यमातून हे वातावरण बघतो आहोत. उद्या गोंदियाला नऊ अंश, नागपूर बारा, गडचिरोली बारा अंश, चंद्रपूर बारा अंश, अकोला बारा अंश, मालेगाव बारा अंश अशा प्रकारे पूर्व आणि उत्तर भारतामध्ये, खास करून पूर्व आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात थंडीचं वातावरण कायम आहे. सरासरी महाराष्ट्रात थंडी अधिक असण्याची शक्यता उद्या आहे. अकरा तारखेपासून थोडं थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. मात्र पूर्व विदर्भात थोडी थंडी असणार आहे. आपण चौदा तारखेला नांदेड, सोलापूर, सांगली या काही भागात वीस अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तापमान जाताना बघतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अठरा ते एकोणीस अंश सेल्सिअस तापमान असणार आहे, त्यामुळे थंडी जाणवणार नाही. आणि जवळपास सतरा तारखेपर्यंत थंडीचं प्रमाण तसं कमी राहील. थोडे एक दोन अंशाने म्हणजे जवळपास वीस ऐवजी अठरा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत महाराष्ट्रातील तापमान जाण्याची शक्यता आहे. साधारण उद्यापासूनच बंगालच्या उपसागरातून वाऱ्यांचा प्रवाह महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही विभागात ढगाळ परिस्थिती वाढू शकते असा अंदाज आहे. साधारण ही ढगाळ परिस्थिती अकरा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी जाणवणार आहे. बारा तारखेला देखील सोलापूर, सातारा, सांगली, लातूर या भागात अधिक ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असेल. आपण बघतो चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असणार आहे आणि या ढगाळ परिस्थितीमुळे या काळात थंडीचं प्रमाण कमी होईल. सतरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून ढगाळ परिस्थिती अधिक राहणार आहे. जशी ही ढगाळ परिस्थिती कमी होईल तसं आपल्याला थंडीचं प्रमाण थोडं जाणवण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.